जालना ते नांदेड महामार्गावर मराठा समाजाचा रास्ता रोको. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आंदोलन. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याची मागणी. जालना ते नांदेड महामार्गावरील नेर फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. जालना ते नांदेड महामार्गावरील नेर फाटा येथे मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतोष देशमुख यांच्या हत्यारांना फाशीची शिक्षा व्हावी आणि धनंजय मुंडे यांच्या यांना सह आरोपी करावं अशी मागणी यावेळी मराठा आंदोलकांनी केली आहे.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची ज्या गुंड प्रवृत्तीचे, ज्यांनी तीन दिवस संतोष अण्णा देशमुखला संभाजी महाराजांसारखा त्रास देऊन निर्घृणपणे ज्यांनी हत्या केली, अशा लोकांना भर चौकामध्ये या शासनानं फाशी द्यावी किंवा यांचं एन्काउंटर करावं, यासाठी आम्ही हा रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संतोष अण्णा देशमुखचे दोन दिवसापूर्वी जे फुटेज आणि व्हिडिओ या समा प्रसार माध्यमासमोर आले, यांना मनाला चीड आली. जो ज्याला चीड येणार नाही, मी तर म्हणतो तो माणूसच नाही. किती निर्घृणपणे या संतोष अण्णाची या मारेकऱ्यांनी हत्या केली. मी मुख्य जे आरोपी आहे वाल्मिक अण्णा कराड, याला कठोरची कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला साथ देणारे धनंजय मुंडे याला तीनशे दोनचे गुन्हेगार करावं आणि धनंजय सह आरोपी करावं आणि धनंजय मुंडेला सुद्धा यामध्ये आरोपी करून धनंजय मुंडेला सुद्धा शिक्षा द्यावी, अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
अमर रहे, अमर रहे,
काय म्हणले? नाव भगवान नाईक नवरे, निपाणी पोखरी.